आईला भैया दवाखान्यात लातूरला घेऊन गेलेला आणि तिथं सांगितलं होतं की तिचं ऑपरेशन करावं लागेल, पण बऱ्याच जणी म्हटलं की नेमकं आईला काय झालंय.
हम्म.
ह्यांचे पुत्र दाखवते मी तुम्हाला, कसे आपुली आहेत आणि कसे आहेत जागृत.
दाखवा दाखवा. जो असे जागृत.
बघा, असं असतं आमचं बिझी स्केड्यूल. शाळेतून आलं की लगेच लागले इकडं.
हम्म.
आईने आताच एक अभंग म्हणला, आपुली या हिता जो असे जागृत, धन्य माता पिता तयाची. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर खाली खूप गोंधळ असल्यामुळे मग मी इंट्रो करायला वरती आली आहे आणि पिलू झोपली आहे, त्यानंतरच मग हे सगळ्या गोष्टी असतात. तर आईचं ऑपरेशन करावं लागेल हा जो vlog मी शेअर केला होता तुमच्यासोबत, तर त्यामध्ये बऱ्याच जणींनी कमेंट बॉक्समध्ये विचारलं आहे की आईला नेमकं काय झालेलं किंवा मग का दवाखान्यात गेली होती आणि ऑपरेशन कशासाठीचं सांगितलेलं आहे, या सगळ्या गोष्टी. तर ते पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. दिवाळी होऊन गेली, पण इथं घरी कसं करतात माहिती का की पाचच्या सुमारास चिवडा आणि एक काहीतरी गोडाचा पदार्थ, कधी लाडू असेल म्हणजे शेवचे लाडू, कधी बेसन लाडू, कधी मोतीचूर लाडू, कधी गऱ्याचे रव्याचे लाडू, अशा पद्धतीने कधी बालुशाही, एक गोड पदार्थ जसं की करंजी आज बनवायची आहे, तर त्यासाठीची सगळी तयारी चालू आहे. थोड्या वेळाने खाली गेल्यास मी तुम्हाला ती दाखवेनच. तर अशा गोष्टी केल्या जातात की पाचच्या सुमारास शेतातून आलं किंवा भैया ड्युटीवरनं आला किंवा मुलं शाळेतनं आली तर थोडंसं खायला त्यांना म्हणजे सकाळचाच परत नको वाटतं, त्यामुळे मग जरा आवडीने पण खातात आणि छोटीशी जी भूक असते आपली तर ती पण क्षमते. त्यामुळे मग आता त्याच तयारीत आहेत आई आणि वहिनी. आणि आईला खूपदा म्हटलेलं की आराम कर आराम कर, पण आईचं असं आहे की म्हणजे ते म्हणतात ना केलेल्या माणसाला बसावं वाटत नाही, तिला दमच पडत नाही अजिबात. म्हणजे कुठलंही काम असू दे ते करायला असं म्हणजे किती आपण म्हणू दे तू आराम कर, तुला त्रास होतोय राहू दे, पण ते केल्याशिवाय म्हणजे थोडं तरी त्याच्यात ती इनिशिएटिव्ह घेणारच असं तिचं आहे. तर तरी पण तिला आता घरातले सगळेच म्हणतायत की थोडं तू आराम कर, सध्या वेळेची डिमांड आहे त्यामुळे. तर बघू आता कसं काय ते. आणि हो, हा जो इंट्रो आहे तर तो मी रात्रीच्या वेळी शूट करते. ॲक्च्युली vlog सुरू केलेला होता आणि त्याचा इंट्रो माझ्या लक्षातच नाही, मी केलेला नाही म्हणून डिरेक्टली व्लॉगला सुरुवात केलेली. आणि जेव्हा मग मी हा vlog एडिटिंगला घेतला त्यावेळी माझ्या लक्षात आलं रात्रीच्या वेळी की आपला इंट्रोच राहिलेला आहे, त्यामुळे आत्ता मी इंट्रो केला आहे आणि इथून पुढे तुम्ही vlog पाहाल. ज्या काही क्लिप्स मी शूट करून ठेवलेल्या तर त्या आता मी पुढे अटॅच करते. चला आता आपण खाली जाऊ आणि हा vlog पुढे कंटिन्यू करू. काय चाललंय आई?
करंजा.
करंजा आता आणखी दोन दोन वेळा आठवण झाले करंजीची.
हो. हो. खा वाटलं की करायच्या.
होय, थंडी कशी वाटते मग?
हं. लय भारी. थंडी नाही इतकं बिकट पाडलं बाई बाई बाई, नुसतं तोंड काढू वाटलं बाहेर.
आणि चिकून हा दिवाळीचा ड्रेस वेअर केलाय, कसा वाटतंय आमच्या चिकूला? शांगा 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 शांगा.
लय भारी वाटतंय. चॉकलेट हिरो वाटतंय
ए धर श्लोक बाळा.
आहे का नाही?
दूध पी चिकू.
चहा पिऊन जा.
चॉकलेट हिरो आहे, चॉकलेट हिरो.
ए धर की.
इकडं वहिनी चहा बनवायलात, सायंकाळची वेळ आहे. गुरुजी आलेत.
हम्म पाच
कुठे आहेत गुरुजी?
करायचं बिल करायचं.
बिल बघ आई, आपुलिया हिता जो असे जागृता, धन्य माता पिता.
जो असे जागृता धन्य माता पिता तयाची.
काय कुळी
कन्या पुत्र कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन इटोबाचे.
थंड चिंतन.
ह्यांचे पुत्र दाखवते मी तुम्हाला, कसे आपुलिया हिता कसे आहेत जागृत.
दाखवा दाखवा. जो असे जागृत.
बघा, असं असतं आमचं बिझी स्केड्यूल. शाळेतून आलं की लगेच लागले इकडं.
हम्म.
आईने आताच एक अभंग म्हणला, आपुलिया हिता जो असे जागृत, धन्य माता पिता तयाची. काम चालूच आहे आणि असं चालूच असतंय कायम. पिलास दूध?
आठवणीत ठेवलं म्हणजे बरं.
काय
स्त्रीच मोबाईल
चला होमवर्क करा.
वासरू म्हणलं की लगेच ललायलं ग बाई पिल्लू. हो
लय आगाऊ झालं.
हो ग. वाली चाय
हम्म
हा.
अदरक पसंद नहीं आई भाभी को, क्यों?
तिथं माशाचं गटोड.
फिश फ्रायसाठी मासे आणलेले आहेत आणि वहिनींना मासे अजिबात आवडत नाहीत आणि नेमकं जे काही अद्रक होतं ना त्याच्यावरती ती बॅग होती, त्यामुळे त्या म्हणत होते की माशाचं गाठोडं त्याच्यावर ठेवलेलं आहे. तुम भी ले लो चाय.
केवढा
त्यांना हे फुलपात्र घ्या, तुम्हाला त्यांना कप देतो. एवढं तिळाचं आहे,
हम्म. मला त्या कॅडात बिरिकी दिवशी मी खोबरं हुडकायली होती.
पिवायचं
तिळ नव्हतं ते
तर असले कुठले असले वाटलं होतं मी काय काढून.
भाकरीच होतं. एका दिवशी केलं नव्हतं का भाकरी?
हा.
डबे होते का तिथं? होते तिथे मिक्सर ठेवत होते.
त्याच्यात थोडे ऑर्गनायझर घ्यायला पाहिजेत आणखी, म्हणजे स्क्वेअरवाले वगैरे लय भारी दिसत.
हम्म छान वाटते ते. तरी मी लय म्हणजे व्यवस्थित केले, म्हणजे आप जेवढं जेम तेवढं.
फर्निचर असतं ना ते केलं असते छान दिसतात बघा, आहे की नाही?
हम्म ऑर्गनायझर.
तू वाटणार आहेस?
आता का
हम्म तू भर.
हो.
आपलं हे करायला का वरचं ही खिडकी आहे का ह्याच्यात असं कपाट करावं म्हणाले, असं असं ह्याच्यात. हम्म.
मांडणीसारखं म्हणजे मुलांचे बुक्स वगैरे ठेवायला.
बुक्स नाही, हेच सामान ठेवा, हे रॅक ठेवायचं ना, म्हणजे जागा लय मोठी होती प्रशस्त आपल्याला.
हा हा, हे रॅक ठेवायचं का?
हे रॅक काढायचं असलं इथं असं आदर करायचं एवढंच.
हा, इथं बनवायचं.
हम्म.
मग ही खिडकी,
खिडकी बंद करायची ना असलं करायचं. कुठं याचा वापर तर आहे?
खिडकी आहे तेवढं उन्हाळ्यामध्ये पण नाही
नाही पण हवा यावी लागते की बाहेर.
कुठं उघडतं आपण?
उघडत हे.
ते बांधलेलं असतं ते जर उघड ठेवून की जाते सगळंच बाहेर हवा आली की.
हा.
मध्ये ते मोठा पाऊस आला खिडकी उघडी झाली म्हणून तर माणसाने तिकडून येऊन दूध पेलं नव्हतं का?
हम्म हम्म हम्म. एकदा आपण दोघी पण होतो, नॉनव्हेज आणलेलं आणि
आपण तिकडं बसला एक दिवशी. अहो मध्ये की मी मटण आणलं, मी ठेवून मला ह्यांना सांगायचं नाही, कढई केली त्याच्यावर ताट झाकलं.
हा. हम्म.
आम्ही तिकडे बसले. ह्यांनी काय केलं, गरम व्हायला म्हणून इकडचा दरवाजा उघडला.
आई ना
मांजर त्याच्या खालून आलं, पण ह्याच्या खाली मटण देवा मग हाडकं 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 गोळा करून
आई गं. विठ्ठल
हलकं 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 हलकं.
एवढं आली बघ आई, एवढं अजून
हा? मग ते मोठे कर. मग एवढा झपके मोठे मग लाट्या म्हणून तर केले ते.
बर झपक्या एका करंजीत पोट भरलं पाहिजे.
होय, एकच वाढायची, दुसरी नाही,
परत मागायचं नाही.
सासू सुना एकाच पेजवर आहेत ह्या ह्या बाबतीमध्ये, की एकदम मोटाड दोटाड रप्पाटण्या.
एकच. होय, एकच द्यायची. हा, मग ती बारीक कवार करीत बसावं की ही होता की साच्या साच्या
मग त्या मामीचा आणला दोनच तुकडे केले शेवट.
बरं, कालच्या व्हिडिओमध्ये हो
त्याच्यावर ठेवायचं दाबायचं ही होते ग नक्षी.
नक्षी म्हणजे डिझाईन म्हणजे मुरड.
हं. हा, म्हणजे ती कडई
आजोबांना बसवा मुरड करायला.
नाही, आजोबाच गेला आता मुड.
आजोबांना लय आवड आहे खरं, त्यांना तुम्ही इन्व्हॉल्व करत नाही. तर मागच्या दोन तीन दिवसापूर्वी एक vlog मी शेअर केला होता, ज्याच्यामध्ये आईला भैया दवाखान्यात लातूरला घेऊन गेलेला आणि तिथं सांगितलं होतं की तिचं ऑपरेशन करावं लागेल.
हम्म.
पण बऱ्याच जणी म्हटलं की नेमकं आईला काय झालंय, तर आईला युरिनचा प्रॉब्लेम आहे, ज्यामुळे मग थोडंसं ते त्रासदायक आहे. तर जेव्हा ऑपरेशन होईल त्यावेळेस मी तुम्हाला ते म्हणजे एक्सप्लेन करेनच. पण सध्या असं चाललंय आमचं की म्हणजे लातूरला तर दाखवले, पण अजून एक दोन तरी सेकंड ओपिनियन घ्यायचेत म्हणून थांबलोय ऑपरेशनचं आहे ना.
हा.
आणि आई खूप जास्त स्ट्रॉंग लेडी आहे माहिती का, मी आत्तापर्यंत पाहिलं ना त्याच्यामध्ये ज्यांचे ज्यांचे काही म्हणजे आमच्या नात्यामध्ये कुणाचं काही दवाखान्याचं असेल तर सगळ्यात पहिलं
कुणाची डिलिव्हरी असेल, कुणी आजारी असेल, तिथं मी हजर असेल.
<laughs> अशी एकदम स्ट्रॉंग म्हणजे दवाखान्याला अजिबात नाही घाबरणार अशी.
हा.
आणि आत्ता माझ्या वेळेस पण ना नेमकं तिच्या पायाचा त्रास आणि आमचं जे हॉस्पिटल होतं तर ते कसं होतं वहिनी,
तीन मजली, ती पायऱ्या चढून जाय येत नसत,
हम्म. दुसऱ्या मजल्यावर
तेवढं आईला पॉसिबलच झालं नसतं.
म्हणूनच मी गेली नाही, तिला लावलं.
हा, आणि अशा गोष्टी तर मग यावेळी सुद्धा तिच्या दवाखान्यासाठी जेव्हा डॉक्टरांनी आता भैया आणि आई गेला सांगितलं की तुम्हाला म्हणजे ऑपरेशन शिवाय पर्याय नाही, ऑपरेशन करावंच लागेल.
हम्म.
तर ना असं म्हणजे स्थितप्रज्ञ म्हणतात ना तशा टाईपमध्ये आई होती.
हो.
तर भैया तर ऑलरेडी त्याच्या वयाच्या पेक्षा सुद्धा खूप जास्त मॅच्युअर आहे, त्यामुळे त्याला काही सांगायची कुणी गरजच नाही.
हम्म.
तोच आईला धीर देत होता, पण आई पण तेवढेच हे होते की नाही चालतंय काय नसतंय आणि बघू आपण बघू आपण असं.
स्ट्रॉंग. हा.
तर अजून एक दोन ठिकाणी तिला दाखवू आणि मग नंतर निर्णय घेऊ कधी करायचं काय नाही ते. तसं तर लवकरच डिसिजन घ्या असं सांगितलं, त्यामुळे ते घेतलेलं बरं पण आहे, है नाही
हम्म. त्याच आठवड्यात निर्णय घ्यायचा.
घ्यायचं.
हो.
आणि भीती वाटते तुला?
नाही वाटत. काय व्हायचं त्याला?
बघ माझं सीझर तर केवढं असं हे होतं, टाके वगैरे.
तुला किती टाकी होती ही कुठं उग झिरो.
टाके असणार नाहीत तुला.
नाही.
कॅमेरा घातला इथं
हो.
होय,
इथं इथले शिका केलते त्यांचं.
शिर कापली होती.
हम्म.
काय बी आहे बाई माणसाच्या आयुष्यात.
आणि इथं पंधरा दिवस होती पट्टी.
पण ते फिरून आणखी त्रास व्हायला.
आणि त्यांना काऊ त्या हाताने वज उचलून नका सांगितलं.
वाटायला.
सीझरला पण सांगतात तसंच, ओझं उचलाच म्हणून.
हम्म.
हम्म.
सगळं वाचायचं आहे, करू का?
हो.
हे बघ, अ, मराठीचा बी वाचायचा आहे, रीडिंगचा आहे आणि ईव्हीएसचा बी रीडिंगचा आहे, टेबल्सचा बी रीडिंगचा आहे, कम्प्युटरचा बी रीडिंगचा आहे.
हम्म. करा की मग. तिकडं बसता का तिघं पण, का इथंच करतोस?
नाही, तु- तुला जिथं आवडेल तिथं बस.
तुला कम्फर्टेबल वाटतं तिथं कर बाळा अभ्यास.
आणि झालं की जेवतो.
हम्म.
बर. मावळ भाचीच्या गप्पा टप्पा, खेळणं, मुरडणं आणि खूप काय काय चालू असते.
खेळणं, हसणं. होय. होय.
ते ओळखते पण खूप वहिनींना.
होय, लय माहिती.
होय, रात्रीच्या वेळेस शक्यतो आपण हे करायला घेतो.
मग हे काय C N G C A B C N G C A B म्हणजे
हो.
सी एन जी म्हणजे गॅस गाडीत भरायचा.
आज ज्या करंज्या आपण बनवतोय ना तर त्याच्यात खोबऱ्याचं सारण तर आहेच, पण शिवाय खवासुद्धा आहे इक्वल क्वांटिटीमध्ये. त्यामुळे खव्याच्या करंज्या पण आपण म्हणू शकतो किंवा खोबऱ्याच्या पण तुम्ही म्हणू शकता. आणि गावाकडचा गावरान खवा आहे. बरं
खाली बस, खाली बस, खाली बस, बोल मांडीवर बस, नाही बोलायला बोल मग बोल.
नाही तुला घ्यायच बाबू. हं.
बोलायली स्त्रीला.
हं. हं, बर बोला बोलायली.
माझ्याकडे आलं की छान दिसत.
घे मग रातचं दे जा किंवा याच्याकडे.
हो.
बाळाचं पूर्ण पोट भरून ती शांत झाल्यानंतरच मी करंज्या करायला बसलेली. परंतु परत आणखी कसं असतं बघा, लहान मुलांना ना आई समोर दिसते आणि तिने कुशीत घ्यावं, सतत आपल्याला पॅम्पर करावं ही एक भावना असते. आणि त्यामुळे मग ती थोडंसं मध्येच रडायची, मध्येच हसायची, मध्येच वहिनींशी गप्पा मारत होती. म्हणजे गप्पा म्हणजे ती प्रतिसाद देते डोळ्यांनी किंवा हं असं हुंकारा पण टाकते. तर श्रीचा इकडे अभ्यास चालू. जर काही त्याच्यात कम्प्युटरमध्ये प्रॉब्लेम वाटायला लागला ना तर तू मामांना विचारू शकतोस.
लॉलीपॉप.
मज्जा आहे का पोराची? तिघांना पण आणि मला आणि मम्मीला.
तुम्हाला नाही, पिल्लूला आणायचं होतं पण ती लॉलीपॉप घेतली त्याला,
हा
नाही, तिला खाता येत नाही ना चॉकलेट.
पण मी चॉकलेट घेतले.
लॉलीपॉप घेतलेलं. आणि चिकू, तू बाळाला का नाही आणलं?
मला बी चॉकलेट पाहिजे होतं. हे चॉकलेट त्या लॉलीपॉप लय वेळ टिकते. मग काय करू?
बाळ झोपल्यानंतर मला जसं जमतंय तसं मध्ये अधे मी मदत करतच असते घरकामामध्ये वगैरे, आणि मिळून केल्यानंतर थोडंसं लवकर होतं. आणि तेवढ्यात मग श्री अभ्यासाला बसला, तो खालीच बसला आणि त्यांनी काही अंतरलंही नाही. आणि खूप थंडी आहे सध्या, तुमच्या इकडे आहे की नाही सांगा. त्यानंतर मग त्याला आई म्हटली की बाळा वरती बस बेडवरती, किंवा मग खाली बसताना तरी ॲटलिस्ट अंथरून घे. मग नंतर तो वरती इकडे बेडवर बसला आणि छानपैकी अभ्यास सुरू आहे त्याचा. आणि शौर्य चिकूचा सुद्धा होमवर्क झालेला तेव्हाच ते इकडे आलेत. आणि मग ते जे काही असेल ते शेअर करून खातात, ते खूप भारी वाटतं.
करतोय.
आता चॉकलेट जरी एक असेल तर तीन त्याचे तुकडे करून खातात, तर खूप छान वाटतं त्यावेळेस. झोपली आहे श्री, इकडं अभ्यास करतोय का.
नाही, त्याला तिखट टाकल्यावर थोडं हे होतेच की. चल.
जसं मी सांगितलं की वडिलांना आठवड्यातून दोनदा तरी नॉनव्हेज आवडतं, म्हणजे ते नॉनव्हेज लवर आहेत. त्यामुळे मग आत्ता सध्या जे काही मासे वगैरे आणलेले होते ना, तर ते फिश फ्राय करायचे, ते स्वच्छ करून मॅरिनेट करून मग ते तयार करून ठेवतात आणि नंतर मग थोड्या वेळाने ते फ्राय करायचे यासाठी. आणि मुलांना पण प्रचंड आवडतात, म्हणजे श्री शौर्य चिकू तिघांनाही आवडतात. म्हणजे अदर चिकन वगैरे असतं ना त्यापेक्षा ते जास्त आवडीने फिश फ्राय खातात. आणि इकडे आईच्या करंज्या बनवायच्या चालूच आहेत. म्हणजे मध्ये वहिनीनी थोडी मदत केली, मी थोडी केली, पण ती काय ते संपेपर्यंत जाग्यातून काही उठली नाही. म्हणजे तिचं कंटिन्यू ते ठरलेलं टार्गेट ती कंप्लीटच करते असं आहे. आणि आता इकडे श्रीचा पण अभ्यास होत आलेला आहे.
बारकी बारकी त्याच्यात गुळ
हा.
करंजा
टाकून उकळल्यावर लय छान लागते.
उकडायनं कच्ची सुद्धा खायला लई चांगली.
अन्नाला
तर आता करंज्या बनवून झाल्यात, आता फ्राय करायच्यात. तर इकडे वहिनी करंज्या सगळ्या तळून घेतात. मी जसं सांगितलं की यावेळेस खव्याच्या आणि खोबऱ्याच्या मिळून आहेत.
बसायचं.
चटई होय, गार आले.
धरा, गार लागते. बसा.
काय रे पिल्लू?
ती डेटॉल आहे का संपलंय, एक थेंब झालाय.
एक एकच
हा, आणि पुन्हा आणि पुन्हा ते उद्या संपतंय का नाही, मग ते पुन्हा मला दे.
हा तुला बॉटल हवी आहे? बर देते बर का पिल्लू. तर पुढे vlog कंटिन्यू करणं शक्य झालं नाही बाळामुळे. सो आजचा हा vlog मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला सांगा. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.